करा. गाड्या सुटल्या. 34 सुटला या भव्य दिव्य अशा शिस्तबद्ध आणि शिस्तीच्या मैदानातील. कोण होतोय सेमीला पात्र? लढत चालू आहे. 2 वरती गाडी पळतीय, 3 ला सुद्धा सुंदर अशी गाडी पळतीय आणि पलीकडे सुंदर अशी लढत येतोय. आणि पुढच्या रानात कोण बाजी मारतोय? अनुभव दांडगाय आणि अनुभवाने काम सुद्धा केलं की काय? एकेकाळी नाव गाजवलेला ड्रायव्हर तात्या ड्रायव्हर आणि थर्ड अंपायरचा विचार घेतला जातोय गट क्रमांक 34 साठी. गट क्रमांक 34 चा निकाल, 34 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी निलकेश्वर प्रसन्न आदेश ग्रुप पलवान तात्यासाहेब झेंडे पाटील झेंडेवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. आवर्जून सांगितलं अनुभव दांडगा आणि अनुभवाचं फळ गट पास केला असा तात्यासाहेब झेंडे पाटील झेंडेवाडीकरांचा सर्जा. आणि सर्जाबरोबर कोण पाहिलाय आपलं नाव सांगायचं. वळा गट क्रमांक या मैदानातील 35.